तर नमस्कार मित्रांनो, आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे गौरी गणपतीसारखा मोठा सण आपला खूप चांगल्या रीतीने खूप आनंदाने पार पडलेला आहे आणि अजून काही दिवसांनी दिवाळी, दसरा आणि नवरात्री हा एक मोठा सण येत आहे किंवा त्याचं आगमन होणारच आहे. तर ह्या दोन्हींच्या दरम्यान हे जे काही 15 दिवसांचा कालावधी आहे तो आपला आहे तो म्हणजे काय की पितृपक्षाचा पंधरवडा. तर देवदेवतांच्या सेवांच्या व्यापातून त्याच पद्धतीने त्यांनी त्यांच्या पूर्ण सणांमधून एक थोडीशी विश्रांती म्हणून आपल्याला हा जो काही 15 दिवसांचा कालावधी आहे तो आपल्याला सेलिब्रेट करायचा आहे पितृपक्ष पंधरवडा म्हणून. तर काय आहे हे पितृपक्ष पंधरवडा किंवा सर्व पितरी अमावस्या काय आहे किंवा ह्याला महालय असे म्हणतात, तर हे काय आहे ॲक्च्युली. त्याच पद्धतीने जे काही पितर आहेत किंवा पितरांचे देव कोण आहेत, तर ह्या सगळ्यांची माहिती, त्याच पद्धतीने जो काही हा आपला पंधरवडा सुरू झालेला आहे, अपघातांमध्ये निधन पावलेले जे काही मृत व्यक्ती आहेत आपल्या घरातले, त्यांचे श्राद्ध कधी घालायचे किंवा जे काही सवाष्णी महिला आहेत त्या जर आपल्या घरामध्ये मृत झाले असेल तर त्यांचं श्राद्ध कधी घालायचं आहे, तर ह्या सगळ्यांचं एक तिथी आहे आणि त्यांचे तारखा आहेत. तर त्या तारखा कोणत्या आहेत आणि त्या तारखांना कोणाकोणाच्या आपण श्राद्ध घालायचे आहे, तर ह्या सगळ्यांची माहिती मी ह्याच्यामधून तुम्हाला ह्या व्हिडिओमधून दिलेली आहे. त्याच पद्धतीने ह्या पितृपक्षाचं महत्त्व काय आहे हे देखील सांगितलेले आहे. गरुड पुराण असो किंवा ऋग्वेद असो, ह्याच्यामध्ये कोणकोणते मंत्र दिलेले आहेत. म्हणजे आपण जेव्हा ह्या पूर्ण पंधरवड्यामध्ये आपण जेव्हा आपल्या पितरांना नैवेद्य दाखवतो तेव्हा नैवेद्य दाखवत असताना आपण कोणते मंत्र म्हणायचे आहेत, तर ते गरुड पुराणामध्ये जे काही आपलं पितृस्त्रोत आहे ते काय आहे, त्याच पद्धतीने ऋग्वेदामध्ये दिलेलं जे काही पितृसुक्त आहे ते काय आहे, तर ह्यांचं आपण पठण करायचं आहे का, तर त्यांनी आपले जे काही पितृदोष आहेत ते निवारण होत असतात. तर ह्या सगळ्यांची माहिती मी या व्हिडिओमधून तुम्हाला दिलेली आहे. जे काही आपलं परफेक्ट टायमिंग आहे की ह्या टायमिंगलाच आपल्याला पितृश्राद्ध म्हणजेच काय की 11:30 ते 12:30च्या दरम्यान आहे, पण काय अजून परफेक्ट वेळ काय आहे त्या दरम्यान आपण आपले जे काही पितर आहेत त्यांना नैवेद्य आपण द्यायचं आहे, तर ती वेळ ॲक्च्युली काय आहे हे देखील मी याच्यामध्ये या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीने ह्या पितृपक्ष पंधरवड्यामध्ये आपल्याला दानधर्म करायचा आहे, त्याच पद्धतीने पितरांना तर्पण द्यायचं आहे, पिंडदान करायचं आहे. तर तर्पण म्हणजे काय, पिंडदान म्हणजे काय, ह्या सगळ्यांचं माहिती मी तुम्हाला ह्या पूर्ण पितृपक्ष काय आहे ह्या पूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. पितृपक्ष जो आपण हा पंधरवडा हा जो काही सण आहे किंवा ह्याला आपण एक सणच म्हणू, तर हा जो काही सण आहे हा आपण आता सेलिब्रेट करत आहोत, तर हा का करायचा, तर आपले जे काही पूर्वज आहेत त्यांना आपण स्मरण करायचं किंवा त्यांच्याकडून जे पूर्ण आपण जे काही त्यांच्याकडून काही चांगल्या गोष्टी घेतलेल्या आहेत तर त्यांचं पुढं पिढीजात आपल्याला काय करायचं आहे तर त्याचं पुढं आपल्याला तो जे काही परंपरा आहे ती देखील चालवायची आहे. त्यांनी शिकवलेले चांगले गुण असतील, त्यांनी शिकवलेल्या चांगल्या काही गोष्टी असतील किंवा त्यांनी जे काही त्यांच्या कष्टामधून उभारलेली ही जी काही आपलं संपत्ती वगैरे असेल तर ते देखील आपल्याला पुढे तसंच ते जपून जपून न्यायचं असेल तर ह्या सगळ्यांचं एक आपण काय म्हणू की एक आभार मानण्यासाठी हा पितृपक्ष पंधरवडा आपण सेलिब्रेट करत असतो. त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी हा पितृपक्ष पंधरवडा आपण साजरा करत असतो. तर तो कशा रीतीने करायचा, त्याचं काय काय मंत्र आहे तर ते सगळे आपण आता बघूयात. म्हणजे 18 सप्टेंबरपासून हा पितृपक्ष पंधरवडा आपला स्टार्ट झालेला आहे. तर त्या हिशोबाने काय आहे तर त्याचे प्रत्येकाचे एक तारखा आहेत. 2 ऑक्टोबरपर्यंत हा चालणार आहे, म्हणजे 18 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर असा हा पितृपक्ष पंधरवडा आपला चालणार आहे. तर त्या प्रत्येक दिवसाचा एक तिथी तारीख आहे, तर ती तिथी तारीख काय आहे, ती कुणासाठी वगैरे द्यायची, तर हे सगळे आता मी तुम्हाला सांगते. आणि त्याच पद्धतीने जे काही मंत्र दिलेले आहेत ते देखील तुम्ही पितरांना नैवेद्य दाखवताना ते मंत्र तुम्ही तिथे म्हणा. आणि संस्कृत येत नसेल तर हे मराठीतूनच मंत्र आहेत जे आपण इझिली म्हणू शकतो, तर हे मंत्र देखील आपण म्हणूया, जे गरुड पुराणामध्ये आहे, जे ऋग्वेदात त्यांनी दिलेले आहेत. तर ह्या सगळ्या पुराणांमध्ये पितरांसाठी देखील एक देवाचं स्थान त्यांनी दिलेलं आहे आणि त्याचं महत्त्व त्यांनी त्या पूर्ण पुराणांमध्ये देखील सांगितलेलं आहे. तर अशा रीतीने आपण ह्या व्हिडिओला आता स्टार्ट करूयात. तर हा जो काही पितृपक्ष पंधरवडा आहे ह्याच्यामध्ये आपण काय करत असतो, आपल्या पूर्वजांना स्मरण करत असतो. त्यांनी दिलेले जे काही आपले संस्कार आहेत ते आपण पुढे आहे असेच, किंवा त्यांनी जे पिढीजात जे काही चालवत आलेले जे काही परंपरा असतील आपल्या घरादाराच्या, तर त्या देखील आपण अशाच रीतीने पुढे काय करत असतो तर त्यांना स्मरण करून आपण ते पुढे चालवत असतो आणि त्यामुळे त्यांचे आशीर्वाद आपल्याला लाभत असतात. तर हा जो काही पूर्ण पंधरवडा आहे आपण त्यांच्या स्मरणामध्ये घालवायचा आहे आणि त्यांनी जे काही आपल्याला संस्कार दिले आहेत किंवा जे काही त्यांनी आपल्याला चांगल्या गोष्टी शिकवलेल्या आहेत किंवा त्यांना जे काही वाईट अनुभव होते तर ते वाईट अनुभव आपल्याला पुन्हा एकदा नकोत म्हणून त्यातून आपण काहीतरी काही गोष्टी शिकायच्या आहेत आणि त्या आपल्या पुढच्या पिढीला देखील देत राहायचं आहे. तर ह्या सगळ्यांचं स्मरण करण्याचा जो काही हा दिवस आहे ते म्हणजे आपले हे पितृपक्ष पंधरवडा आणि ते आपल्याला सेलिब्रेट करायचे आहे. तर ह्या दरम्यान आपल्याला काय काय गोष्टी करायच्या आहेत, आपल्याला अन्नदान करायचं आहे. जे काही आपले प्राणी आहेत म्हणजे कुत्रा असो, गाय असो, कावळा असो, मुंग्या असतील तर ह्या सगळ्यांना आपल्याला खायला द्यायचं आहे. हे तर आपण नेहमीच करायचं आहे, म्हणजे त्यासाठी निमित्त असं नको की फक्त पितृपक्षातच आपल्याला करायचं आहे, तर आपल्याला हे कायमस्वरूपी हे जे काही दानधर्म आहे किंवा जे काही अन्नदान आहे ते आपल्याला करायचं आहे. नुसताच मानवाला न देता तर आपल्याला अनेक जे काही सजीव आहेत तर त्यांच्यासाठी देखील आपल्याला हे काम करायचं आहे. त्याच पद्धतीने अनेक अनेक वेळा आपल्याला असं म्हटलं गेलेलं आहे की हे ब्राह्मणांसाठी वगैरे आपल्याला अन्नदान वगैरे करायचं आहे, पण माझ्या मतानुसार आता ब्राह्मण जे कोणी आहे ते ते सुस्थितीत आहेत, तर आपण अशा व्यक्तींना दान करावं जे त्या स्थितीत नाही आहेत. म्हणजे काय गोरगरीब असतील, रस्त्यावरचे माणसं असतील, जे अनाथ असतील, त्या लोकांना जर आपण हे दानधर्म दिलं तर त्याचं विशेष आपल्याला फळ प्राप्त होईल. तर ब्राह्मणांना तुमची इच्छा असेल तर कराच, पण जे खरंच गरजू आहे तर त्या गरजूंना पहिल्यांदा आपण हे अन्नदान केलं पाहिजे, वस्त्रदान केलं पाहिजे आणि जे काही आपले हे सजीव आहेत तर त्यांना आपण पाणी अर्पण केलं पाहिजे. त्याच पद्धतीने अन्नदान तिथे केलं पाहिजे. त्याच पद्धतीने कुठल्या तरी अनाथ आश्रमामध्ये जावा, तिथे त्या जे काही मुले आहेत त्यांना तुम्ही काहीतरी अर्पण करा, तर ते देखील एक आशीर्वादाच्या स्वरूपात तुम्हाला तिथे तुम्हाला ते आशीर्वाद तिथे तुमचे मिळून जातील. तर हे देखील एक खूप चांगलं काम तुम्ही ह्या पितृपक्ष पंधरवड्यामध्ये करू शकता. तर सगळ्यात पहिला आपण जाणून घेऊयात की जे काही हे पितरदेव असतात ते कोण असतात. तर आपल्याला सगळ्यांना माहीत आहे श्रीमद भागवत गीता. तर त्याच्या 10व्या अध्यायात श्रीकृष्ण अर्जुनाला काय सांगतात की सापांमध्ये शेषनाग श्रेष्ठ आहे, जलप्राण्यांचा अधिपती वरुण आहे, तसं पितरांमध्ये मी म्हणजे अर्यमा आणि त्याच्यावरती राज्य करणाऱ्यांमध्ये यमराज हा मीच आहे असं ते सांगतात. तर अर्यमा हे एक ऋषी होते, ते कश्यप आणि अदिती यांचे तिसरे पुत्र होते आणि यमराज हा मृत्यूचा देव होता. तर अर्यमा हे पितरांच्या राजाचे नाव आहे. तर पितृपक्षात अर्यमा पितृदेवाची काय केली जाते तर पूजा केली जाते. तर आता आपण पाहूयात की ह्या पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असे का म्हणायचे बरं. तर आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की कुटुंबातील मृत लोकांना आपण पितृ मानतो. तर ह्या पितरांचे श्रद्धेने स्मरण करून त्यांना पिंडदान, तर्पण आणि धूपध्यान त्यांना अर्पण केले जाते आणि ह्या कारणास्तवच पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असेही म्हणतात. कारण की त्याचं आपण काय करत असतो, श्रद्धेनं सगळ्या ह्या गोष्टी आपण पार पाडत असतो. आता आपण पाहूया की ह्या पितृपक्षात आपल्याला कोणकोणती कार्य करायची आहेत किंवा शुभकार्य करायचे आहेत. तर पितरांच्या तृप्तीसाठी आपल्याला श्राद्ध, पिंडदान, तर्पण, दानधर्म, अन्नदान तर ह्यांसारख्या गोष्टी आपल्याला चांगल्या करायच्या आहेत. तर आणि हे सोडून आपण आणि काय करू शकतो, तर गरुड पुराण आहे त्याचं पठण करू शकतोय, श्रीमद भगवद्गीता आहे त्याचं पठण करू शकतोय. त्याच पद्धतीने ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा जप देखील आपण करू शकतोय. तसेच मुंग्यांना, माशांना पीठ, त्यांना साखर यांसारख्या गोष्टी आपण खाऊ घालू शकतो. त्याच पद्धतीने घराच्या छतावरती आपण कावळ्यांसाठी अन्न ठेवू शकतो. गायींना जे काही आपलं चपाती पोळी वगैरे आहे ती आपण त्या गायींना खायला देऊ शकतो. तसेच गरजू लोकांना आपण कपड्यांचं दान करू शकतो, अन्नदान करू शकतो. तर अशा प्रकारे आपण चांगल्या गोष्टी करू शकतो.
हे श्राद्धाच्या दिवशी काय करायचं, पितरांच्या नावाने धूप ध्यान पूर्ण म्हणजे सगळ्यांसमवेत आपल्या घरांच्या प्रत्येक व्यक्तीसमवेत आपण हे करायचं, पिंडदान करायचं. पिंडदान करतो म्हणजेच काय करत असतो, तर तांदळापासून पिंड बनवून ते आपण नदीमध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करत असतो. आणि तर्पण करायचं. तर्पण करतो म्हणजे काय करतो की तळ हातात पाणी घेऊन पितरांच्या नावाने अंगठ्याकडून ते सोडायचं. तर हे आपण तर्पण देऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण ह्या खास गोष्टी करू शकतो. श्राद्ध घालू शकतो, पिंडदान करू शकतो आणि तर्पण करू शकतो. आता आपण बघूयात की आपण पितृपक्षामध्ये श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण हे का करावे. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या शास्त्रामध्ये 3 ऋण सांगितलेले आहेत. सगळ्यात पहिला जो आहे तो देवऋण, म्हणजेच काय की भगवान विष्णू आणि इतर देवी देवतांच्या उपासनेमधून हा जो काही देव ऋण आहे हा आपण पूर्ण करतो. तसंच ऋषी ऋण पण असतं, ते कसं करतो तर शिवपूजा आणि दान पुण्य करून आपण ते ऋषी ऋण काय करत असतो, पूर्ण करतो. त्याच पद्धतीने पितृऋण पण आपल्याला पूर्ण करावायचे असते. तर ते आपण कसे करायचे, तर पितृपक्षात पितरांसाठी श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण करून आपण पितृऋण जे आहे ते आपण फेडू शकतो. तर अशा प्रकारे आपण पितृऋण जे आहे ते आपण फेडू शकतो. आणि जे काही श्राद्ध, पिंडदान, तर्पण हे असतं हे कुटुंबातील मृत सदस्यांच्या शांतीसाठी करायचे असते. आणि ह्याच्यामुळे काय होतं की कुटुंबातील पूर्वज आपल्या सगळ्या वंशांना पाहण्यासाठी काय करतात तर ते पृथ्वीवरती येतात आणि आपल्याद्वारे केलेल्या श्राद्धाने ते तृप्त होऊन परततात. त्यामुळे ह्या दिवसांमध्ये पितरांना संतुष्ट करण्यासाठी तर्पण आणि पिंडदान देण्याची परंपरा असते. आपण ज्या काही पितृपक्षाच्या तिथी आहेत तारखांसमवेत त्या आपण आता बघूयात. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे श्राद्धविधी आपल्या जे काही मृत्यू कुटुंबातील सदस्याच्या मृत्यूच्या तारखेला म्हणजे ज्या पितृपक्षाच्या तिथीला मृत्यू झाला त्याच तिथीला त्या व्यक्तीच्या नावाने श्राद्धविधी केले जातात. तर आता आपण इथे बघूया. तर तुम्हाला इथे मी दाखवलेलं आहे की 18 सप्टेंबरला भाद्रपद पौर्णिमा आणि प्रतिपदा श्राद्ध हे झालेलं आहे कालच. 19 सप्टेंबरला द्वितीया श्राद्ध, 20 सप्टेंबर तृतीया श्राद्ध, 21 चतुर्थी श्राद्ध, 22 सप्टेंबर पंचमी श्राद्ध, 23 सप्टेंबर षष्ठी श्राद्ध, असं पूर्ण 2 ऑक्टोबरपर्यंत सर्व पितृमोक्ष अमावस्यापर्यंत हे तिथी तारखा आहेत. तर आता आपण जाणून घेऊयात की हे जे काही आपण तिथी पाहिलेल्या आहेत तर ह्या तिथीनुसार आपण आपल्या शरीरातल्या कोणकोणत्या मृत व्यक्तींसाठी कोणत्या तिथीला कोणतं श्राद्ध घालू शकतो. तर बघा, नवमी श्राद्ध जे आहे जे 26 सप्टेंबरला येत आहे तर ह्याला आपण मातृनवमी असे देखील म्हणतो. तर ह्या तिथीला कुटुंबातील मृतविवाहित महिलांचे श्राद्ध करायचे असते.
द्वादशी श्राद्ध जे 29 सप्टेंबरला आहे, तर ह्या दिवशी जे कोणी मृत संन्यासी आहेत त्यांचे श्राद्ध केले जाते. चतुर्दशी श्राद्ध जे 1 ऑक्टोबरला आहे, तर ह्या रोजी शस्त्राने आणि अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांचे श्राद्ध केलेले जाते. आणि सर्व पितरी अमावस्या किंवा मोक्ष अमावस्या जी 2 ऑक्टोबरला आहे, तर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू जर आपल्याला माहीतच नसेल तर आपण सर्व पितरी मोक्ष अमावस्याला त्याचे श्राद्ध करायचे. आता आपण श्राद्ध करायची जी काही उत्तम वेळ आहे ती आपण बघूयात. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे दुपारी 11:30 ते 12:30 हे जनरली सगळीकडे काय होतं तर श्राद्ध करण्याची एक महत्त्वाची वेळ आहे. पण त्या पलीकडे जाऊन दुपारी 12 वाजून 40 मिनिटांनी जर आपण हे श्राद्ध ह्या वेळेला जर आपण श्राद्ध केलो तर ते अतिशय उत्तम वेळ आहे आणि त्याला कुतुपकाळ असे देखील आपण म्हणतो. सकाळ आणि संध्याकाळ हा देवी देवतांच्या पूजेसाठी उत्तम काळ आहे. गरुड पुराण जे आहे त्या गरुड पुराणामध्ये पितृस्त्रोत सांगितलेला आहे. तर आपण जेव्हा पितरांना नैवेद्य अर्पण करतो तर तेव्हा ते नैवेद्य अर्पण केल्यानंतर तिथे उभे राहून आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे किंवा हे जे काही स्त्रोत आहे ते पठण करायचं आहे. जर नसेल होत तर तुम्ही हे मराठीतून देखील पठण त्यांच्यासमोर करू शकता आणि मराठीतूनही होत नसेल किंवा संस्कृतमधून होत नसेल तर तुम्ही जे काही आपले यूट्यूब आहे त्या यूट्यूब चॅनलवरती भरपूर चॅनलवरती हे जे काही पितृस्त्रोत आहे हे आहेत तर ते तुम्ही तिथे प्ले करू शकता. त्याच पद्धतीने ऋग्वेदामध्ये आपल्याला पितृसुक्त, ऋग्वेदामध्ये आपल्याला पितृसुक्त हे देखील दिलेलं आहे. तर ते काय आहे, संस्कृतमध्ये आहे, मराठीमध्ये आहे, तुम्हाला ज्या भाषेमध्ये तुम्हाला ते म्हणायचं आहे त्या भाषेमध्ये तुम्ही पितरांना नैवेद्य दाखवताना ते म्हणू शकता. आणि जर म्हणता येत नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी यूट्यूबवरती किंवा PCवरती ते तुम्ही लावून तिथे ते श्रवण करू शकता. म्हणजे काय की आपण एकतर पठण किंवा श्रवण हे दोन्हींतर्फे आपण काय करू शकतो तर ते पितृची तशी सेवा आपण इथे करू शकतो, हे मंत्र किंवा हे स्त्रोत असे म्हणून. तसेच ह्या पितृपक्ष पंधरवड्यामध्ये एक मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे आणि तो मंत्र काय आहे तर ते मी आता तुम्हाला इथेच सांगते आणि तो मंत्र तुम्ही पितरांना नैवेद्य दाखवताना हा म्हणू शकता.